सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC भूसंपादन प्रक्रियेमध्ये झालेल्या कथित घोटाळ्याच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन उभारलं असून त्यांच्या न्याय मागण्यांसाठी त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. या घोटाळ्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करत शेतकऱ्यांनी जमिनी वगळण्याचा प्रस्ताव मंजूर होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आज प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांनी शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन चर्चा केली. त्यांनी उपोषण सोडण्याचं आवाहन केलं, मात्र शेतकरी आपल्या मागण्यांवर ठाम राहिले असून त्यांनी जमिनीच्या फेर सर्वेक्षणासह नुकसान भरपाईची मागणी केली असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई आणि नुकसान भरपाईसाठी लेखी आदेश मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतला. यावेळी मनसे पदाधिकारी विजय आहिरे, महेंद्र सांगळे, विष्णू सांगळे, भीमा घुगे, पांडुरंग सांगळे, विश्वनाथ सांगळे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रशासनानं सुधारित प्रस्ताव पाठवण्याचं आश्वासन दिलं असलं तरी लेखी हमी मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. VEDH NEWSसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, माळेगाव, सिन्नर.